आपलं नाव?
पांडुरंग विठोबा नरवाडे.
गाव?
गाव बेलखेडा.
आणि आपला लोकसभा मतदारसंघ कोणता?
आपला मतदारसंघ अकोला.
अकोला.
हां.
आता सध्या इलेक्शनचे वारे सुरू झाले आहेत. आपल्या मतदारसंघात सध्या स्थितीत वंचितचे प्रकाश आंबेडकर, काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील, भाजपचे अनुप धोत्रे यांना यापैकी अनुप धोत्रे यांची उमेदवारी फायनल झालेली आहे. वंचितची होईल किंवा नाही हे सांगता येत नाही आणि डॉक्टर अभय पाटील काँग्रेसचे यांचीसुद्धा होईल की नाही सांगता येत नाही. हे भविष्यातील सध्या स्थितीत तीन उमेदवार आहेत. आणि सध्या आपण कोणत्या बाजूनं राहणार आहात याबाबत थोडी माहिती देण्यात यावी.
साहेब, आतापर्यंत आपण BJPच्याच मागं होतो, पण BJPचे सगळे धोरणं शेतकरी विरोधात आहेत. आज आमचा हा संत्रा आहे, 2 लाखाचा संत्रा आला. दरवर्षी 2 लाख 3 लाखाचा संत्रा विकते. आज सरकारच्या धोरणामुळे आमचा संत्रा फक्त 20,000त विकला. मग या धोरणाला कंटाळून आम्हाला असं वाटतं की बाबा कुठेतरी आता बदल व्हायला पाहिजेत. या हिशोबानं महाविकास आघाडीचा जो बी कोणी उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या मागं राहू.
आपण हे जसे बदल करण्याचा तुमचा मानस आहे, परंतु मागील काही कारणं मागचे उद्धव ठाकरे महाविकास आघाडीचे नेते आहेत महाराष्ट्रातले, त्याबाबत आपण थोडं माहिती जास्ती दिलेली बरं राहील.
उद्धव साहेबाचं सांगायचं झालं तर उद्धव साहेबांना कोरोना काळात शेतकऱ्यासाठी चांगलं काम केलं आणि कोरोना काळातलं काम जर बघितलं तर त्यांना शेतकऱ्यासाठी सगळ्या व्यवस्थित सगळं सूट दिली, कोणते बंधन नाही घातले शेतकऱ्यावर आणि शेतकऱ्याची 2 लाखापर्यंत त्यांनी कर्जमाफी केली. त्याचा बरेच शेतकरी म्हणजे जवळपास सगळ्या शेतकऱ्याला लाभ झाला. किचकट धोरणं त्याने ठेवले नाही, बाबा हा कागद द्या, तो कागद द्या, अभ्यास करतो, असं करतो, तसं करतो, असं काही त्याने ठेवलं नाही. त्याच्यामुळं साहजिकच आहे की उद्धव साहेबासंग सहानुभूती आहेच आमची.